आज भाऊच्या धक्क्यामध्ये सीझन 6चा ट्विस्ट फिक्स आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बिग बॉसनी सांगितल्याप्रमाणे या वीकमध्ये दोन एलिमिनेशन होणार. त्यामध्ये एक दिव्या शिंदे यांचं झालेलं आहे आणि दुसरं एलिमिनेशन हे बॉटम थ्री सदस्यामध्ये होणार. बॉटम थ्रीमध्ये सध्या तीन सदस्य आहेत, सचिन कुमावत, आयुष संजीव आणि ओमकार राऊत हे तीन सदस्य बॉटम थ्रीमध्ये आहेत. पण या वीकमध्ये सचिन कुमावत यांचा चांगल्या प्रकारे गेम हा दिसून आलेला आहे, त्यामुळे ते पूर्णपणे सेफ होतील अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे अनुश्री माने यांना पण वोटिंग भरपूर असं पडलेलं आहे, पण त्यांचा या हप्त्यामध्ये गेम काही दिसलेला नाही, हे भाऊने काल भाऊच्या धक्क्यावरती पण सांगितलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार व प्रोमोमधून असे दिसून येत आहे, ओमकार राऊत व अनुश्री माने या दोघांमधून एक सदस्य घराबाहेर जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. बघूया आज भाऊच्या धक्क्यावर. जय महाराष्ट्र.